सटाणा ते नगर या दरम्यान बसमधून प्रवास करत असलेल्या एका महिलेच्या बॅगमधील दीड तोळे सोन्याचे गंठण, रोख रक्कम अज्ञात तीन महिलांनी चोरून नेल्याची घटना आज दिनांक तेवीस मे दोन हजार चोवीस रोजी दुपारच्या दरम्यान घडली. रुपाली नंदकुमार जांभेकर व त्यांचे पती विशाल नंदकुमार जांभेकर हे नगर येथे येण्यासाठी सकाळी सटाणा येथून बस क्रमांक एम एच वीस बी एल एकोणचाळीस नव्वद या एस टी बसमध्ये बसले होते. दरम्यान सदर बस राहता बस स्थानकावर आली असता तेथे तीन अज्ञात महिला बसमध्ये रुपाली जांभेकर यांच्या शेजारी बसल्या. त्या तीन अज्ञात महिलांनी राहता ते नगरपर्यंतचे तिकीट घेतले. दरम्यान त्या तीन महिलांनी गर्दीचा फायदा घेऊन रुपाली जांभेकर यांच्या बॅगमधील दीड तोळे वजनाचे सोन्याचे घंटण, काही रोख रक्कम चोरून घेतली. सदर भामट्या महिला नगर येथील तिकीट काढून राहुरी फॅक्टरी बस स्थानकावर बसमधून उतरल्या तेव्हा बसचालक व वाहकाला संशय आल्याने त्यांनी बसमधील इतर प्रवाशांना आपापले सामान तपासून घेण्यास सांगितले. मात्र कोणत्याही प्रवाशाने तक्रार केली नाही. त्यामुळे बस वाहकाने त्या महिलांना जाऊ दिले आणि बस राहुरी बस स्थानक येथे आली तेव्हा रुपाली जांभेकर यांच्या बॅगमधील सोन्याचे घंटण चोरी गेल्याचे त्यांच्या लक्षात आले. बस चालकाने S T bus Rahuri police ठाण्यात आणली. मात्र भामट्या महिला राहुरी फॅक्टरी येथेच उतरून पसार झाल्या होत्या. या घटनेचा अद्याप गुन्हा दाखल झाला नाही. मात्र या घटनेमुळे प्रवासी वर्गात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलिसांनी या चोरांचा ताबडतोब बंदोबस्त करावा अशी मागणी प्रवासी वर्गातून होत आहे. दीपक साळवेसह NEWS FOURTEEN Rahuri.